नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जागतिक बँक म्हणजेच World Bank या बँकेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा topic BCom, BBA, MCom, MBA, त्याचबरोबर CS, CA, SET NET तयारी करणारे विद्यार्थी व स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी अशा सर्वच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या टॉपिकवर चर्चा करूयात. आजचा विषय जागतिक बँक याबद्दल संपूर्ण माहिती. बघा मित्रांनो, जागतिक बँक ही एक आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहे. जागतिक बँक हे एक आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहे. 1944 मध्ये ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये या संस्थेची स्थापना झाली आहे. 1944 साली ब्रेटन वुड्स परिषद या परिषदेमध्ये या संस्थेची स्थापना झाली आहे. जगातील विकासशील देशांना आर्थिक मदत करणे हे या बँकेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्याचे मुख्यालय वॉशिंग्टन DC America या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, स्थापना 1944 साली आणि ही जी संस्था आहे ही एक आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहे आणि या संस्थेचे मुख्यालय वॉशिंग्टन DC America येथे आहे. आणि बँक काय करतं तर विकासशील देशांना आर्थिक मदत करणे अशा प्रकारचं हे महत्त्वाचं उद्दिष्ट या बँकेचं आहे. पुढे बघा, आणखी महत्त्वाची माहिती बघूयात. जागतिक बँकेचा इतिहास बघूया आपण थोडक्यात. 1944 साली अमेरिकेतील ब्रेटन वुड्स कॉन्फरन्स यामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, ज्यालाच आपण IMF international monetary fund असं म्हणतो, आणि जागतिक बँक World Bank यांची स्थापना ठरवण्यात आली. 1945 मध्ये अधिकृतरित्या या संस्थेचे कार्य सुरू झाले. सुरुवातीला या बँकेचे नाव International Bank for Reconstruction and Development, लक्षात ठेवा, त्यालाच आपण शॉर्टमध्ये IBRD असं म्हणतो. लक्षात ठेवायचं फुल फॉर्म IBRD म्हणजे काय, तर या ठिकाणी International Bank for Reconstruction and Development म्हणजेच IBRD असे होते. दुसऱ्या महायुद्धानंतर उद्ध्वस्त झालेल्या देशांच्या पुनर्बांधणीसाठी ही बँक कार्यरत झाली. जेव्हा दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेस उद्ध्वस्त झालेल्या देशांच्या विकासासाठी या बँकेने कार्य केले आहे. पुढे पाहूयात, आणखी महत्वाची माहिती पाहूयात. जागतिक बँकेचे उद्दिष्ट पहा. जागतिक बँकेचे कोणकोणते उद्दिष्ट आहे, कोणकोणते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही बँक स्थापना झाली आहे बघा. सर्वात महत्वाचं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विकासशील देशांना दीर्घकालीन कर्ज उपलब्ध करून देणे हे एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थैर्य राखणे व विकासाला गती देणे, दारिद्र्य निर्मूलनासाठी योजना राबवणे, शिक्षण, आरोग्य, शेती, ऊर्जा व पायाभूत सुविधा या विकास कामासाठी मदत करणे आणि त्याचबरोबर जागतिक आर्थिक सहकार्य वाढवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या महत्वाची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या जागतिक बँकेची स्थापना झाली आहे. त्यानंतर पुढे पहा, जागतिक बँकेची संरचना बघा, स्ट्रक्चर ऑफ World Bank. हा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक बँकेच्या समूहामध्ये 5 प्रमुख संस्था आहेत. हे पाचही नाव व्यवस्थित लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्याही परीक्षेला हे जास्तीत जास्त वेळा तुम्हाला हा प्रश्न पडू शकतो. बघा, 5 प्रमुख संस्था कोणत्या आहेत? पहिली आहे IBRD, म्हणजे इंटरनॅशनल, पहिली संस्था IBRD, International Bank for Reconstruction and Development. दुसरी संस्था आहे IDA, International Development Association. आणि तिसरी आहे IFC, International Finance Corporation. आणि चौथी आहे MIGA, MIGA, Multilateral Investment Guarantee Agency. आणि पाचवी संस्था आहे ICSID, International Centre for Settlement of Investment Disputes. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ह्या 5 संस्था जागतिक बँकेच्या समूहामध्ये येतात. ठीक आहे. यानंतर पुढे पहा, जागतिक बँकेची कार्यप्रणाली पहा. सदस्य देशांना विकास प्रकल्पासाठी कर्ज पुरवणे, निधी पुरवण्याचं काम करतं. जर एखाद्या सदस्य देशाला काही रक्कम आवश्यक असेल, कर्ज गरजेचे असेल, कर्ज त्यांना घ्यावयाचे असेल, तर अशा वेळी जागतिक बँकेच्या मार्फत त्या देशांना, संबंधित देशांना विकास कामासाठी कर्ज पुरवले जाते. त्यानंतर तांत्रिक व धोरणात्मक सल्ला देणे हे देखील महत्त्वाचं कार्य आहे जागतिक बँकेचं. त्याचबरोबर आर्थिक धोरणाबाबत मार्गदर्शन करणे, गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे, आर्थिक संशोधन व अहवाल प्रसिद्ध करणे, तर अशा प्रकारची महत्त्वाची कार्य या जागतिक बँकेच्या माध्यमातून केले जातात.
पुढे बघा, सदस्य देश किती आहेत. सध्या आपल्या या जागतिक बँकेमध्ये 180 देश सदस्य म्हणून पाहायला मिळतात. भारत हा जागतिक बँकेचा सदस्य देश आहे. कधीपासून? 1945 पासून, म्हणजे स्थापना झाल्यापासून भारत हा देश जागतिक बँकेचा सदस्य देश आहे. प्रत्येक सदस्य देश आपले भांडवली योगदान जमा करतो. निर्णय प्रक्रियेत देशाचे मत त्याच्या आर्थिक योगदानावर अवलंबून असते. म्हणजे ज्या प्रमाणामध्ये आपण त्या बँकेत भांडवल दिले आहे किंवा भांडवलाचे योगदान केले आहे त्या योगदानाच्या बळावर देशाचे मत विचारात घेतले जाते. ज्यावेळेस निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस आपण गुंतवलेल्या भांडवलाच्या योगदानावर निर्णय प्रक्रियेमध्ये देशाचे मत या ठिकाणी विचारात घेतले जातात. हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे लक्षात ठेवण्यासारखं. त्यानंतर पुढे पहा, जागतिक बँकेचे काही महत्त्व बघूयात. विकसनशील देशांना आर्थिक आधार देते, जागतिक पातळीवर गुंतवणुकीला चालना देते, सामाजिक व आर्थिक असमानता कमी करण्याचा प्रयत्न करते, आंतरराष्ट्रीय व्यापार व आर्थिक सहकार्य वाढवते. बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक बँकेचे काही महत्त्वाचे कार्य या ठिकाणी आपण बघितली, त्याचबरोबर त्याचे महत्त्व देखील आपण या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्यासमोर दिसत आहेत. बरोबर आहे. आपण काय फक्त महत्त्वाचे मोजके असे महत्त्व या ठिकाणी घेतले आहे. तसं बघायला गेलं तर खूप सारे मोठे महत्त्व आपल्याला पाहायला मिळतात. फक्त मोजके जे महत्त्वाचे वाटतात असे 3-4 मुद्दे मी आपल्यासमोर या ठिकाणी काढलेले आहेत. तर विकसनशील देशांना आर्थिक आधार देते, जागतिक पातळीवर गुंतवणुकीला चालना, त्याचबरोबर सामाजिक व आर्थिक असमानता कमी करण्याचा प्रयत्न करते आणि आंतरराष्ट्रीय व्यापार व आर्थिक सहकार्य वाढवते. त्यानंतर बघा मित्रांनो, आत्ताच बघितलं आपण जागतिक विकसनशील देशांना आर्थिक आधार, जागतिक पातळीवर गुंतवणुकीला चालना देते, बरोबर आहे. हे आपण महत्त्व बघितले. जागतिक बँक ही आजच्या जागतिक अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. त्याचबरोबर विकासशील देशांच्या प्रगतीत तिची भूमिका ही निर्णायक अशी भूमिका घेते. त्याचबरोबर काही मर्यादा असूनही ती जागतिक आर्थिक स्थैर्य टिकवण्यासाठी आवश्यक अशी संस्था ठरलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये जागतिक बँक या घटकावर आधारित डिटेल अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि पुढे अशाच कोणत्या घटकावर व्हिडिओ आपल्याला पाहायला आवडतील ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आपलं त्यासाठी स्वागत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं My Commerce Lab हे टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथेही आम्हाला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन, सर्व नोट्स, सर्व माहिती आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलमध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.